लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये आता नैनाला सोबत घेऊन अद्वैत आणि कला घाईघाईमध्ये घरी येत असतात. अद्वैत जरा फास्ट गाडी चालवत असतो. यावरती कला म्हणते, चांदेकर मला माहिती आहे म्हणजे आपल्याला मुहूर्ताची वेळ गाठायची आहे, पण इतकी पण घाई करू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, आता मला तू सांगणार का की गाडी कशी चालवायची आणि ड्रायव्हिंग कसं करायचं ते? यावरती कला म्हणते, तसं नाहीये, नैनाताई अजूनही ट्रॉमामध्ये आहे ना आणि तिची परिस्थिती तशी नाजूक आहे ना, घाईघाईत गाडी चालवू नको. अद्वैत म्हणतो, तुझ्यापेक्षा मला जास्त चांगलं समजतं, तू नको मला शिकवू. असं म्हणत दोघांची तू तू मैं मैं नेहमीप्रमाणे चालू असते. नेहमीप्रमाणे दोघं जण एकमेकांशी भांडत असतात. असं करत ते आता घरी निघालेले असतात. संगीता सांगत असते, अहो फोन लावा ना, विचारा ना काय झालंय ते, म्हणजे नैनी सापडले का? खरंच मला काहीच कळत नाहीये, काय परिस्थिती आपल्यावरती ओढावले आणि नैनीच्या नशिबामध्ये काय आहे. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, आता तुमचं नशीब ना संपलंय, म्हणजे खरं तर 10 मिनिटं फक्त उरलेली आहेत. या 10 मिनिटांमध्ये नैना आली नाही तर हे लग्न मोडलंय, हा माझा शब्द आहे. असं म्हणत रोहिणी प्रत्येक वेळेला इतकी मिनिटं उरलेत, तितकी मिनिटं उरलेत. आता हे ऐकून ऐकून आबा खूप इरिटेट झालेले असतात. तोपर्यंत राहुल विचार करतो, 10 मिनिटं उरलेत, पण या 10 मिनिटांमध्ये नैना इकडे अजिबात पोचायला नको, म्हणून तो सेफ साईड म्हणून ड्रायव्हरला कॉल करतो. ड्रायव्हरला कॉल करून तो म्हणतो, काय झालं, कुठे आहे ती मुलगी? म्हणजे तू तिला अडकवून ठेवलंयस ना, पुढचा अर्धा तास तरी ती इकडे येता कामा नये. असं म्हटल्यावर तो ड्रायव्हर म्हणतो, साहेब तुम्ही चिंता करू नका, तुम्ही माझ्या पेमेंटची चिंता करा, मी तुमच्या कामाची चिंता करतो. म्हणजे तुम्ही ना माझं पेमेंट व्यवस्थित केलं की अर्धा तासच काय, पुढे किती म्हणाल ना तितका वेळ ती मुलगी येणारच नाही. असं म्हणत ड्रायव्हर बिनधास्त असतो की हिला तर आपण गोडाऊनमध्ये बंद केलंय, ही कशाला बाहेर येते. राहुल म्हणतो, तुला हे बघ काम झालं ना की लगेच पैसे पोचते करतो. ड्रायव्हर म्हणतो, ठीक आहे साहेब. असं म्हणत ड्रायव्हर फोन ठेवतो. तोपर्यंत इकडे आता 10 मिनिटाची रिंग वाजल्यावरती लगेचच आता इकडे रोहिणी म्हणते, मोजून 10 मिनिटं आहेत, तुमचं सगळं संपलेलं आहे, या 10 मिनिटानंतर अजिबात लग्न होणार नाही. यावरती संगीता रडायला लागते, असं नका हो करू, माझ्या पोरीचं आयुष्य बर्बाद होईल. त्यावरती रोहिणी म्हणते, माझ्या हातात आता काही नाहीये. आबा ऐकून ऐकून घेतात आणि एकदाच ओरडतात, अगं रोहिणी काय चाललंय, विहीणबाईंची अवस्था बघ, अगं रडून रडून मेटाकुटीला आल्यात त्या, त्यांचा जीव झालाय मासा तोळा, आणि तू काय करतेस, त्यांना 10 मिनिटं 5 मिनिटं हे गजरं लावतेस. हा काय सिनेमा आहे का ग, हे अशी सिच्युएशन करायला, ही अशी गजरं लावायला? पहिला तो गजर बंद कर. यावरती रोहिणी म्हणते, नाही आबा, या वेळेला गजर काही बंद होणार नाही, इथे माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. जी मुलगी एक काय 2 लग्नातून पळून गेलेली आहे त्या मुलीसोबत माझ्या मुलाचं मी लग्न करेन असं वाटलंच कसं आबा? तिची लायकीच नाहीये चांदेकरांची सून बनण्याची. खरं तर तिला आपण हा मोठेपणा देऊन खूप मोठी चूक करत होतो आबा. मला नाही वाटत की ती मुलगी या घराची सून बनण्याच्या लायकीची आहे, बिलकुल नाही. मी तिला माझ्या घरची सून बनवणार नाही. काउंटडाऊन सुरू झाला आहे आणि त्यात काहीही बदल होणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत आता इकडे रोहिणीने अलार्म व्यवस्थित लावलेला असतो आणि आता तिचा अलार्म वाजतो, म्हणजे शेवटची 10 मिनिटं सुद्धा संपतात आणि शेवटचा अलार्म वाजणार. संगीता हादरते, झालं म्हणजे आता हे लग्न मोडलं की काय? संगीताला जबरदस्त धक्का बसतो, पण तेवढ्यात तेवढ्यात अलार्म वाजायला आणि मागून कलाचा आवाज यायला, आई असं म्हणत कला मागून आता नैनाला घेऊन आलेली असते. सगळ्यांची नजर मागच्या बाजूला वळते आणि नैनाला सुखरूप घेऊन आलेल्या कदा अद्वैतकडे पाहत बसतात. ताबडतोब कला आता तिकडे येते. रोहिणीचा सगळा डाव एका क्षणात फ्लॉप झालेला असतो. रोहिणीचा डाव फ्लॉप झाल्यामुळे तिची आता नुसती जळफळाट होते, पण सगळ्यांच्या समोर ती काहीच बोलू शकत नसते. नैनीला सुखरूप पाहून संगीता देवाला हात जोडते, कले खरंच तू इतकं मोठं काम केलंस ना, तू नैनाला सुखरूप घरी घेऊन आलीस. काय ग, कुठे होतीस तू नैना? आणि कला काय झालं होतं, ही कुठे तुला सापडली? असं म्हणत संगीता प्रश्नांवरती प्रश्न प्रश्नांवरती प्रश्न विचारत असते. त्यावेळेला कला म्हणते, आई हे बघ, तुला सगळं काही मी सांगेन, पण आत्ता नको, आत्ता वेळ नाहीये आपल्याकडे. आपण लग्नाचा मुहूर्त टळू नको द्यायला, लग्नाची विधी होऊ दे, मग सगळ्यांना जे काही खरं खरं आहे ना ते सगळं मी सांगेन. पण असं बोलत असताना इकडे राहुल तमाशा सुरू करतो. अजून एकदा ऍक्टिंग करून बघावी, फायदा झाला तर झाला, म्हणून तो म्हणतो, लग्न? कोणतं लग्न? कुठचं लग्न? बिलकुल नाही. जी मुलगी भर मांडवातून दोनदा दोनदा पळून जाते त्या मुलीसोबत लग्न करून मी माझं आयुष्य बर्बाद करणार नाही. आत्ता सुद्धा जर का अद्वैताला तिला आणायला गेला नसताना तर ती 9 2 11 होऊन कधीच गेली असते. आणि अशा मुलीसोबत मी लग्न करू, काय गॅरंटी आहे की लग्न झाल्यानंतर सुद्धा ही अशीच पळून जाणार नाही? लग्न झाल्यानंतर ही पळून गेली तर मी कुणाला सांगू, कुणाला तोंड दाखवू? ते काही नाही, मी आत्ता लग्न करणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत इकडे आता मुद्दाम राहुल ड्रामा सुरू करतो. राहुलचा ड्रामा काही संपतच नसतो. त्यावेळेला तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैत म्हणतो, हे बघ राहुल, हे लग्न कोणत्याही परिस्थितीत तुला करायलाच लागणार आहे. सत्य परिस्थिती काय आहे, काय घडलं होतं, हे सगळं तुला जाणून घ्यायचं आहे ना, हे सगळं तुला जाणून घ्यायचं आहे, ते सगळं मी तुला सांगेन, पण मुहूर्ताची वेळ नाही टळली पाहिजे. चांदेकरांच्या मुहूर्तावरती लग्न झालं पाहिजे. गुरुजी तुम्ही लग्नाची विधी सुरू करा, असं म्हणत आता अद्वैतने चांगलंच राहुलला दम दिलेला असतो आणि तुला सत्य परिस्थिती काय आहे ते सगळं समजून सांगितलं येईल, आधी लग्न कर, असा इतका दटावून आदेश दिल्यावरती राहुलकडे कोणताही पर्याय नसतो.
लग्नासाठी त्याला उभं राहावं लागतं. फायनली अंतरपाट धरला जातो. गुरुजी आता सगळे मंत्र म्हणतात. आता सगळे अंतरपाटाचे विधी होतात. सप्तपदी सुद्धा आता सुरू होते आणि सगळं सगळं लग्न सागर संगीतपणे पार पडत असतं. फायनली एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातले जातात आणि रोहिणीचा डाव आता फसतो. आपल्याच डोळ्यासमोर आपल्याच मुलाचा बळी जाताना रोहिणीला पाहायला लागतो, कारण तिला नैनासोबत लग्न करून आपल्या मुलाचं आयुष्य बर्बाद करायचं नसतं. पण नियतीने हेच ठरवलेलं असतं आणि तेच घडत असतं. फायनली सप्तपदी होत असते. ही सप्तपदी होत असताना आता इकडे अद्वैत आणि कला हे दोघं जण त्या सप्तपदीकडे एक टक पाहत असतात आणि त्या दोघांनाही आपल्या क्षण लग्नाचे आठवतात. दोघंही आपल्या लग्नाच्या क्षणामध्ये रममाण होतात आणि आता दोघांनाही आपण कोणत्या परिस्थितीमध्ये लग्न केलं, कोणत्या परिस्थितीमध्ये सप्तपदी चालली, हे सगळे क्षण डोळ्यासमोरून आठवून दोघं जण थोडीशी मनामध्ये कालवा कालव होते. जे लग्न मर्जी विरुद्ध झालेलं असतं, आता तेच लग्न छानपैकी निभावत दोघांनी इथपर्यंत आणलेलं असतं. दोघांच्या सगळ्या आठवणी ताज्या होत असताना नैना आणि राहुल या दोघांचं लग्न संपन्न होतं. दोघांचं लग्न संपन्न होऊन सप्तपदी पूर्ण होतात. सगळे अंतरपाट धरून विधी पूर्ण होतात. हार घातले जातात, मंगळसूत्र घातलं जातं आणि फायनली नैना राहुलची बायको बनते, चांदेकरांच्या घराची सून बनते. आता मात्र आबा म्हणतात, चला, ज्याचा शेवट गोड ना ते सगळं गोड. म्हणजे खरं सांगायचं तर खूप सिच्युएशन क्रिटिकल आली होती, पण अद्वैत कलांनी वेळेमध्ये या सगळ्याचा उपाय काढला आणि वेळेमध्येच तुम्हाला शोधून काढलं. त्यामुळे हे लग्न अगदी वेळेत पार पडलं, मुहूर्त सुद्धा टळला नाही. खरं तर शेवट गोड झाल्यामुळे सगळं काही चांगलं झालेलं आहे, फायनली लग्न झालेलं आहे. पण तरी सुद्धा मला एक प्रश्न पडलेलाच आहे की नैना, तू होतीस कुठे? ऐन वेळेला लग्नामध्ये जमायला पाहिजे होतं ना. यावरती आता मात्र आबा म्हणतात, ते सगळं नंतर बोलूया, तू एक काम कर बरं, सगळ्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घे. असं म्हणत आता मात्र नैना आणि राहुलला ते थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला सांगतात. सगळ्यात पहिले आता आबांच्या इथे आशीर्वाद घेण्यासाठी राहुल आणि नैना येतात. राहुल नैना सगळ्यात पहिले आशीर्वाद आबांचे घेतात. आबा दोघांनाही आशीर्वाद देतात. त्यानंतर रोहिणीचे आशीर्वाद घ्यायला गेल्यावरती रोहिणीची नाटकं सुरू होतात. रोहिणी दोघांना आशीर्वाद द्यायच्या ऐवजी पाय मागे घेते. आबा हे पाहतात. आबा म्हणतात, रोहिणी, तुझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये. तुझ्या मुलाला आणि तुझ्या सुनेला तुला आशीर्वाद द्यावाच लागणार आहे. गुपचूप आशीर्वाद दे त्यांना. असं म्हणत आबा रोहिणीला आदेश देतात. रोहिणीकडे आता कोणता कोणता पर्याय उरलेला नसतो.
कला आणि अद्वैत सुद्धा हे सगळं पाहत असतात. मग राहुल आणि नैनाला आता रोहिणी आशीर्वाद देते. त्यानंतर सरोजच्या पाया पडल्यावरती मनाच्या विरुद्ध सरोज पण आशीर्वाद देते. सरोज आशीर्वाद दिल्यावरती रजनी, श्रीकांत, प्रदीप सगळ्यांच्या पाया पडून झाल्यावरती मग संगीताच्या पाया पडण्यासाठी दोघं जण येतात. संगीता म्हणते, खरंच नैनी नशीब काढलंस तू, म्हणजे वेळेवरती लग्न पार पडलं, वेळेवरती सगळे विधी पार पडले, सगळं काही नशिबाने चांगलं होत आहे. आता फक्त तुला एक काम करायचं आहे, या घरातील लोकांची मनं जिंकून घ्यायची आहेत. कसं आहे ना, सगळ्या घरच्यांची मन जिंकून घे, तुझ्या सासूचं मन जिंकून घे. त्याचप्रमाणे राहुल रावांना पण तक्रार करायला कोणती कोणती संधी देऊ नकोस, या घरामध्ये नंदनवन कर. असं म्हणत आता मात्र संगीता आपल्या मुलीला घरामध्ये आनंदाने राहा असं सांगत असते. पण नैना येते. नैना कुठची आनंदाने राहणार, जिथे नैना आहे तिथे क्लेश कलह हे होणारच असतात. इकडे आता नंतर दिनकरचे पण आशीर्वाद घेतले जातात. दिनकर सुद्धा सगळं काही ठीक करा आणि त्यानंतर संगीता हात जोडून चांदेकरांना विनंती करते की माझ्या मुलगी जशी आहे तिला सांभाळा, तिच्याकडून काही चूक झाली तर तिला वेळेला माफ करा, तिला समजवा. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, राहुल आणि नैना मी तुम्हाला दोघांना सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला सांगितलेले आहेत. यावरती राहुल म्हणतो, आबा झाले की सगळे मोठे, सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन झाले आहेत. आबा म्हणतात काय, आणि मग अद्वैत आणि कला यांचे आशीर्वाद कोण घेणार? ताबडतोब अद्वैत आणि कला यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. कसंही झालं ना राहुल तरी अद्वैत तुझा मोठा भाऊ आहे आणि कला तुझी मोठी वहिनी आहे, त्यांच्या कोण पाया पडणार? मग इकडे आगाव नैना म्हणते, आबा जरी राहुलचे ते दोघं मोठे दादा वहिनी असले तरी कला माझ्यापेक्षा लहान आहे ना, मी कशी तिच्या पाया पडू? यावरती आबा म्हणतात, कला लहान आहे ते तुझ्या घरी, इथे ती चांदेकरांची तुमच्या पिढीतली सगळ्यात मोठी सून आहे आणि तुझी मोठी जाऊ आहे, मानाने तिचा हा हक्क आहे, पाया पड तिच्या. असं म्हणत आबा आता इकडे बरोबर नैनाला अडकवतात आणि नैनाला कलाच्या पायाशी आणतात. नैनाला इतका राग येतो आणि ती विचार करते, म्हणजे घरी ही लहान असून सुद्धा मला आता ऑर्डर सोडायची आणि इकडे इकडे ही माझ्या डोक्यावर बसले. आता इकडे अद्वैतच्या पाया पडून झाल्यावरती अद्वैत त्यांना म्हणतो, हे बघा जे झालं ते सगळं विसरून जा, आता आयुष्यामध्ये पुढे जा आणि प्रत्येक वेळेला सतर्क राहा, प्रत्येक वेळेला तुझी मदत करण्यासाठी मी काही येईन असं नाहीये. असं म्हटल्यावरती कलाच्या पाया पडलं जातं. कला म्हणते, नैनाताई आपण दोघी जणी छानपैकी या घरामध्ये आनंदाने राहूया, या सासरी आपण दोघी आनंदाने राहू आणि एकमेकीला माहेरचं फील देऊया. यावरती आता कला चांगल्या मनाने नैनाला मिठी मारते. नैना विचार करते, तू तू ना अजूनही लहान होतीस, तिकडे मला इतकं ज्ञान शिकवायचीस, इथे तर मोठी बनून तू माझ्या डोक्यावरती मिऱ्या वाटशील, पण मी नैना आहे. ज्या वेळेला मी तुझ्या पाया पडेन ना तेव्हा तुझ्या पायाखालचं कार्पेट मी असं खेचेन ना की तुला समजणार पण नाही कधी तुझ्या पायाखालचं कार्पेट खेचलं गेलंय. असं म्हणत नैना इतकी कृतघ्न असते की कलानेच तिचं लग्न जुळवून आणलं, कलानेच हा सगळा घाट घातला, तरी त्याच कलाच्या विरुद्ध मनामध्ये कपटी असते आणि तिच्या उपर कपटी रोहिणी. रोहिणी विचार करते, अद्वैत आज तू माझ्या मुलाला तोंडावरती पाडलेला आहेस, आज तू माझ्या मुलाला तोंडावरती पाडून त्याला ना या सगळ्यामध्ये लग्न करायला भाग पाडलेस, पण मी या सगळ्याचा बदला घेणार. अद्वैत तुला पण एक दिवशी मी तोंडावरती पाडेन ना तेव्हा तुला समजेल. असं म्हणत रोहिणी आता इकडे मनात विचार करत असते. तोपर्यंत अद्वैत कला नवीन दाम्पत्याला त्यांच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देतात आणि आता पुढे सगळेच जण बसलेले असतात. त्यावरती आबा पुन्हा विषय काढतात आणि म्हणतात, मगाचा विषय अर्धवट राहिला, मला सांग बरं नैना, हे सगळं घडलं तरी कसं, म्हणजे तुला यायला इतका उशीर का झाला? मग नैना घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. नैना सांगते, आबा खरं तर आम्ही दोघांनी म्हणजे आम्ही घरचे सगळे सोबत निघालो होतो, दोन गाड्या आल्या होत्या, राहुलने माझ्यासाठी स्पेशल गाडी पाठवली नसती तर मी कदाचित घरच्यांच्याच गाडीसोबत आले असते, पण राहुलने स्पेशल गाडी पाठवली आणि आपल्याच चांदेकरांचा ड्रायव्हर पाठवला. पण काय झालं, तो ड्रायव्हर गाडी स्लो चालवत होता आणि या लोकांची गाडी पुढे गेली. मी ड्रायव्हरला ओरडले आणि म्हटले, का गाडी तू स्लो चालवतेस? त्यावरती तो म्हटला, हो ठीक आहे. मी म्हटलं त्याला, मी राहुलला कॉल करून त्याला धमकी दिली राहुलला कॉल करण्याची. मग तो गाडी फास्ट चालवायला लागला, पण त्याने गाडी एका वेगळ्याच रस्त्याने घेतली आणि तो म्हटला, मॅडम उशीर झालाय ना, हा जरा शॉर्टकट आहे. मला वाटलं आपलाच ड्रायव्हर आहे, मी त्याच्यावरती विश्वास ठेवला. मग त्याने गाडी एका सुनसान बाजूला आणली आणि तिकडे गाडी बंद पडल्याचं मला सांगितलं. गाडी सुनसान जागेवरती बंद पडल्यावरती तो मला म्हटला की मॅडम तुम्ही इतक्या उन्हामध्ये उभं राहू नका, इथे एक गोडाऊन आहे, तुम्ही थकला असाल, तुम्ही आराम करा, मी तोपर्यंत कुठची मदत मिळते का बघतो. आणि त्याने मला गोडाऊनमध्ये पाठवलं. गोडाऊनमध्ये पाठवल्यावरती माझी नजर चुकवून त्याने मला मुद्दाम कसला तरी रुमाल सुंगवला आणि मी बेशुद्ध झाले. मला खरं तर त्याच्यावरती विश्वास होता, कारण राहुलने विश्वासाने त्या ड्रायव्हरला पाठवलेलं होतं ना. आणि त्यानंतर मग माझ्या मोबाईलला रेंज नाही, मी बराच वेळ इकडे तिकडे मोबाईलला रेंज शोधते, पण माझ्या बाळाचं आणि माझं नशीब चांगलं ना, म्हणून माझ्या मोबाईलला रेंज आली आणि माझा कॉल कलाला लागला आणि मग कला आणि अद्वैत येऊन यांनी मला वाचवलं. असं म्हणत सगळ्याचं क्रेडिट आपल्या बाळाचं आणि आपलं नशीब याला देत नैनाने राहुल आणि अद्वैतचं कार्यभाग पूर्णपणे डावललेला असतो. आबा म्हणतात, पण हे कसं शक्य आहे, म्हणजे आपल्या इथला ड्रायव्हर हे असं करू शकतो?
अद्वैत आणि राहुल कोण ड्रायव्हर आहे तो, त्याच्याबद्दल काय माहिती मिळते ते करा, बाकी सगळं ठीक आहे, पण नैना सुखरूप आली हे चांगलं झालं, पण तो ड्रायव्हर कोण आहे आणि त्याची हिंमत कशी झाली चांदेकरांच्या होणाऱ्या सुनेसोबत असं वागायची? असं म्हणत आबा त्या ड्रायव्हरचा पत्ता काढण्यासाठी राहुलला सांगतात, काय रे राहुल, कोण होता तो? असं म्हटल्यावरती राहुल थोडासा गडबडतो. राहुल विचार करतो, म्हणजे अजून मी काही बोललो तर या सगळ्या प्रकरणामध्ये मी अजून अजून अडकत जाईल, त्यामुळे राहुल त्या ड्रायव्हरबद्दल काहीच बोलत नाही आणि नैना पण त्यावेळेला गप्प बसते. पण गप्प बसेल ती नैना कुठची? रूममध्ये आल्यावर ती नैना म्हणते, तुला काय वाटलं, मला कळलं नाही का? हा सगळा तुझा प्लॅन होता ते, तू या सगळ्यामध्ये मला अडकवण्यासाठी हे केलं होतंस ना, मला सगळं सगळं समजलेलं आहे. यावरती राहुल म्हणतो, डोकं फिरलंय का तुझं, काय बोलतेस तू? यावर नैना सांगते, मला सगळं समजलेलं आहे, तूच त्या ड्रायव्हरला पैसे the less ना मला तिथे अडकवून ठेवायला. हे बघ, बाहेर काही मी बोलले नसले ना तरी मला सगळं समजलेलं आहे. असं म्हणत नैना आता राहुलला बरोबर अडकवते. तोपर्यंत आबा आता इकडे अद्वैत आणि कला यांचा हात हातात देत म्हणतात, हे बघा, तुम्ही दोघं जोपर्यंत एकमेकाच्या सोबतीने आहात ना तोपर्यंत या घरावरचं हे सौभाग्य आहे. तुम्ही दोघं जण एकत्र आहात हे या घराचं सौभाग्य आहे आणि या घराचं सौभाग्य असंच टिकून राहावं यासाठी तुम्हाला दोघांना नेहमी एकत्र राहायला पाहिजे. असेच दोघं जण एकत्र राहा, तुमच्या एकत्र असल्यामुळे घरावरची सगळी संकट दूर होतात. असं म्हणत आबा आता अद्वैत आणि कला यांचा हात हातात देऊन त्यांना एकत्र राहण्याचा इशारा देतात आणि आबा निघून गेल्यावरती अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहत राहतात. हळूच आपल्या हातामधला हात सोडवून घेतात. आबांनी दोघांना एकत्र आणलेला आहे. आता अद्वैत आणि कला यांचा संसार सुखाचा होताना पाहणं फारच रंजक ठरणार आहे.